टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
सचिन भाऊ बोलत आहे का?
हो.
भाऊ ऐका ना, मला तुमचा नंबर भेटलेला, मला एक हेल्प हवी होती तुमची.
हं.
म्हणजे आता मी जस्ट रिसेंटली जिथे जॉब करते ना, तिथे असं झालं आहे की म्हणजे बोलतात ना लिटरली म्हणजे ऑलमोस्ट ऑफिसमध्ये सगळ्यांची सॅलरी दिली, ठीक आहे.
हं. हां.
तर आम्ही दोन तीन जणं त्यांची सॅलरी अडकवली, वॉटएवर काही इश्यू असू दे.
हं.
बट माझं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही जर तिघंजणं पार्टनरशिपमध्ये काम करताय ना, तर त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे जो थर्ड पर्सन आहे ना, ॲज ॲज युजली जो माझा रिपोर्टिंग मॅनेजर आहे ना, त्याच्याबरोबर जो त्याचा पार्टनर आहे ना, तो त्याला बोलतो की मी तिची सॅलरी देतो. तर मला काल त्याने प्रॉमिस केलेलं, मी तुझी त्याच्याशी बोलून तुझी सॅलरी अर्ध्या तासामध्ये मी क्रेडिट करून देतो. आणि मी त्याच्यानंतर ठीक आहे म्हटलं चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही. तर मी त्यांना सहा साडेसहाला कॉल लावला, तर मला तो उलटं सुलटं नाही त्याचा घाण घाण शिव्या द्यायला लागला.
हं.
तो मला बोलतो की तू माझ्या इथे काम करतेस का, तू केलंस का माझ्या इथे काम? अँड ॲज युजली त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे चल, ऑब्व्हियसली माणसाच्या फ्रस्ट्रेशनमध्ये माणसाच्या तोंडातून निघतात शिव्यागाळी निघतात, आम्ही म्हणत नाही की नाही निघत. तर तो एक मॅटर झालेला, तू मला टर्मिनेशन लेटर दिलेला तो, सो तू मला ते हँडओव्हर नाही केलंस टर्मिनेशन लेटर, ते लेटर तू तुझ्याकडेच ठेवलंस, मला त्याच्याबद्दल पण प्रॉब्लेम नव्हता. आणि त्याच्यानंतर म्हणजे जो थर्ड पर्सन आहे ना, ह्याच्याबरोबर त्याचा पार्टनर आहे, तो इनडायरेक्टली त्याला आता कॉलवरती बोलला, कसं बोलला ते आम्हाला नाही माहिती. काल जेव्हा मी गेलेले ना ऑफिसमध्ये, तर तो मला सांगत होता, बोलतो की अण्णा मेरे को बोलताय की तुझं आणि तिचं काय अफेअर आहे का, तू तिला चान्सवर चान्स देतोय.
हं.
तर म्हटलं हे बघ, तू मला चान्स दिलेच नाही आहेस म्हटलं. ऑब्व्हियसली ॲक्सेप्टेड that माझी गलती आहे की मला कधीतरी लेट होतो लेट होतो ऑब्व्हियसली मला पण माझी फॅमिली आहे, मला पण माझ्या बाळाला ठेवून सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून मला ऑफिसला यावं लागतं. असं तर नाही ना की मी टाईमपास करते ऑफिसमध्ये येऊन. त्याच्यानंतर काल डायरेक्टली मला तो एवढं म्हणजे बोलतात ना घाणेरड्या शब्दामध्ये बोलत होता ना, डायरेक्ट मला बोलतोय सुन ना दिमाग की माँ मत चोद, नाही तो तू जिधर रहेगी ना उधर तेरी आके माँ चोदूंगा. असा राग आलेला ना, मी लिटरली फोनच ठेवून दिला. पण माझ्याकडे रेकॉर्डिंग नाही, माझ्याकडे प्रूफ नाही आहे ना, त्याच्यामुळे मला खरं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट पण नाही करता येते त्यांच्याबद्दल. आणि सॅलरी पण द्यायला मागत नाही, लटकवतात. मी काय म्हटलं, बा जेवढे दिवस मी होती माझे लेट मार्क्स होते कट करून मला तू दे ना सॅलरी, तू ऑलमोस्ट सगळ्यांची सॅलरी देऊ शकतो. मी त्याला माझा प्रॉब्लेम पण सांगितला, मी त्याला हे पण म्हटलं, ऐक म्हटलं म्हटलं माझा अक्षरशः ना म्हटलं माझा नवरा दोन महिने झाले घरी आहे, माझ्या नवऱ्याचा पायाचा प्रॉब्लेम झाला नाही, त्याला चालता येते कुठे प्रॉपरली बसता येते त्याला, ॲटलिस्ट मला सगळं घरातलं ॲडजस्ट करावं लागतं. दोन महिने झाले मी माझं कसं ॲडजस्ट करते, तर तू सॅलरी दे ना. मी पण रेंटने राहते बाबा, मला पण रेंट भरायचं. आज मला लिटरली तुम्हाला माहिती आहे, अक्षरशः मी काल घरी नाही गेले, अक्षरशः टेन्शनमुळे ना मी काल रात्रभर घराच्या बाहेर होते. घरी गेलं तरी रेंटवाली येणार, ती बोलते की नाही आज भाडं भरलं तर रूम खाली कर तुझं. आणि एक तर माझं लहान बाळ आहे माझ्या पदरामध्ये,
हं.
पण तो ऐकायलाच रेडी नाही. आता पण मी ऑफिसला गेलेली, तो नव्हता ऑफिसमध्ये. त्याचं त्याचे कलिग्स आहेत ते बोलतात की होते सर पण निघून गेले. तर म्हटलं ठीक आहे. आणि मी त्याला कॉल करते तर तो कॉल पण नाही उचलत.
ते देण्याची
बर.
आता मी काय करू, मला फक्त एवढंच सांगा.
बर. तो कु- कुठला आहे तो समोरचा व्यक्ती?
तर मी आता म्हणजे मी राहायला भांडुपलाच आहे, पण मी ऑफिसला घनसोलीला आहे.
समोरचा व्यक्ती कुठला आहे?
I think ऐरोलीच आहे, अमीर मुल्ला नाव आहे. I think मुस्लिम आहे तो. हां, मुस्लिम आहे, अमीर मुल्ला नाव आहे त्याचं.
हं. तो तो सिनियर आहे का बॅ कंपनीमध्ये तुमच्या?
तर हां, सिनियर म्हणजे ॲज युजली ते तिघं पार्टनरशिपमध्ये आहेत. तर माझी मी ज्याला रिपोर्टिंग करते सो तोच आहे माझा रिपोर्टिंग मॅनेजर, म्हणजे ॲज युजली मॅनेजरच आहे तो माझा.
हं.
तर तो मला पहिला काय बोललेला की ठीक आहे, मग दहा नऊ दहा तारखेला संडे होता, तर आम्ही म्हटलं जाऊ दे, संडे बँक हॉलिडे असतो, मंडेला करेल. मला बोललं मी देतो करून तुझी सॅलरी. मी त्याला एवढं पण बोलले की ऐक म्हटलं भाई, माझा खरं घरामध्ये प्रॉब्लेम चालू आहे. मी त्याला खरं लिटरली मी रडली त्याच्यासमोर. म्हटलं बघ माझं मला माहिती आहे, माझ्या कॅरेक्टरवर तुझं जाऊ नको म्हटलं, कॅरेक्टरलेस नाही आहे म्हटलं मी. म्हटलं असं म्हणजे म्हणजे म्हटलं तुला बोलायचं म्हणणं काय म्हटलं, असं तर त्यांना म्हटलं बाई काय घाणेरडं कामं करते मी, तर कॅरेक्टरलेस तर म्हटलं मला बोलूच नकोस म्हटलं. भले काही असू दे, तो माझा व्हॉटएव्हर, माझा तो पर्सनल इश्यू आहे, तू मला असं इंटेन्शनने बोलूच नको. मी त्याला बोलली पण काल, म्हटलं काय इंटेन्शनने बोलायचं होतं, तर मी म्हटलं त्याला समोर उभं कर ना, मला पण विचारते ना मी की काय इंटेन्शनने तुला बोलायचं होतं की माझा आणि त्याचा अफेअर आहे. म्हटलं एवढी पण घाणेरडी चॉईस नाही म्हटलं माझी, कोणाखाली पण जाऊन काय पण करायला म्हटलं. मी माझ्या मेहनतीचे पैसे मागते तुझ्याकडे. कॉल पण नाही उचलत, रिप्लाय पण नाही करत, फक्त एवढंच बोलते की हा मी करतो.
तुम्ही तुम्ही कुठला आहे? प्रॉपर कुठले आहे तुम्ही?
मी भांडुपला राहते,
प्रॉपर
प्रॉपर भांडुपचीच आहे मी.
भांडुपचेच आहे का? बर. तो कॅप्टन तुम्ही आता पेमेंट आता पेमेंट आता पेमेंट देत नाहीत का तो व्यक्ती समोरचा?
आपले जे भांडुपचे आहेत ना, नाही ते ते फोन पण नाही उचलत. मी गेलेली ऑफिसला, मी दोन दिवस झाले ऑफिसला फेऱ्या मारते.
हं.
मी अक्षरशः कधीच ना कोणाच्या माझ्या आईबापांच्या पण शिव्या सोडून मी कधी कोणत्या माणसाच्या शिव्या नाही ऐकल्या. हा मला काय डायरेक्ट घाणेरडे शब्द बोलतो, तू जिधर भी रहेगा ना तेरी माँ चोद दूंगा वहाँ पे आके, दिमाग की माँ बहन मत कर. म्हणजे काय बोलायचं तुला? तो राहतो घनसोलीत राहतो, आपलं घनसोलीचा दर्गा आहे ना तिकडे, ते म्हणजे तिथेच राहतो मग.
बर. म्हणजे म्हणजे एका लेडीजला लेडीजला कसं बोलायचं म्हणजे सगळं आरेरावी भाषा बोलतो.
हां, मी काल असं झालेलं माहिती आहे का, मी काल तुम्हाला खाली भेटला ना, तर मी त्याला काय म्हटलं, बघ मला चार दिवसापासून तुम्ही लोक सॅलरीसाठी लटकवताय, ठीक आहे. तर मला नंतर बोलतो की बघ तुला कंटिन्यू करायचं तर तुला एका हफ्त्यानंतर सॅलरी देईल मी, आणि नंतर बोलतो तुला जर कंटिन्यू नाही करायचं ना तर फोर्टी फाय डेज नंतर सॅलरी देईल.
बोल की. बोल.
आणि मला काल माझा मॅनेजर बोलतो की तुला, मी त्याला त्या दिवशी ऑफिसमधून निघाली ना, मी त्याला काय म्हटलं, सर हे बघा मी जाते घरी, मला सॅलरी द्या, त्याच्यानंतर पाहिजे तर मी परत जॉईन करते. तो बोलला ठीक आहे चालेल. आणि काल मला ऑफिसमध्ये जाऊन बोलतो की ग्रुपमधून एक्झिट हो, जॉब करू, जॉब कंटिन्यू नको करूस तू इथे, मी सॅलरी देतो तुझी करून.
हं, हं.
म्हणजे तुम्ही लोक दोन्ही एकाच दगडावर पाय ठेवा ना, दोन्ही दगडावर पाय ठेवते, तो एक बोलतोय तू एक बोलतोयस.
बर.
मी रोमियो भाऊ आहेत ना, त्यांच्याशी पण म्हणजे माझं इन्स्टावरती बोलणं झालेलं भाऊंशी, पण भाऊंनी मेसेज बघितले पण अजून काही रिप्लाय नाही केलं मला. तर मग आता मी आता मग कोणाकडून तरी तुमचा नंबर मागितला. मी त्यांना म्हटलं प्लीज मला खरंच नंबर द्या त्यांचं, माझं काम आहे त्यांच्याकडे, मला बोलू द्या त्यांच्याशी फक्त.
हां.
आता काय करू, मला फक्त एवढं सांगा. आता मी जाणारच तसं पण ऑफिसमध्ये परत, पण तो ऑफिसमध्ये भेटतच नाही. आणि तो जो थर्ड पर्सन आहे ना मला ज्याने शिव्या घातलेल्या, तर त्याचं कसं माहिती आहे का ते लोक काय बोलताय दादा?
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला? माझा नंबर कोणी दिला?
तुमचा नंबर आता सांगू कसं तुम्हाला, परत तुम्ही ओरडशाल.
हा बोला की.
ओरडू नका खरंच हो. ते आहेत म्हणजे फ्रेंड सर्कलमध्येच आहेत ते, म्हणजे भावासारखंच मानते मी त्यांना.
बोला की.
विशाल नाव आहे त्यांचं. त्यांनी मला तुमचा नंबर दिलेला आहे. मला ते मी म्हटलेलं मला भाऊंचा नंबर कॉन्टॅक्ट करून दे, पण ते बोलले की तुमचे ते रोमियो भाऊ आहेत ना, म्हणजे तुम्हीच आहात ना सचिन भाऊ, तर मला बोलले की त्यांच्या भावाचा नंबर आहे, त्यांचा नंबर देतो मी, त्यांच्याशी बोलणं कर, त्यांना सांग माझं नाव.
हां.
पण म्हटलं ओरडतील अरे ते, असं कसं नाव सांगू. तर बोला सांग काय नाव बोलतील ते तुझ्याशी.
ना नाव काय नाव काय?
विशाल विशाल
पूर्ण नाव?
विशाल जाधव. अभिजित भाऊ आहेत ना, असं अभिजित भाऊंना मी अभिजित भाऊंना पण ओळखते.
हां.
मी काल अभिजित भाऊंशी पण माझं बोलणं झालेलं, तर मला भाऊ बोललेलं की थांब म्हणून मी सांगतो तुला, पण नंतर काय भाऊंशी माझा कॉन्टॅक्ट नाही झालं. तर मग आणि आजचं कसं म्हणजे ते इनडायरेक्टली त्याला रात्री अशा शिव्या घातल्या अक्षरशः माहिती मी कधी कोणाचं ऐकलं नाही, पण केवढं घाण वाटतं.
ठीक आहे ठीक आहे. नंबर सांगा त्याचा. सांग नंबर सांगा.
कोणाचा?
त्या समोरच्या व्यक्तीचा, जे तुम्हाला शिवा दिला आणि ते पैसे पेमेंट देत नाही त्याचा सांगा नंबर.
तो एक मिनिट थांबा चालू.
पेमेंट पण तोच देणार आहे, उलट सुलट भाषा तोच बोलला ना. हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां.
तो काय बोलतो माहिती आहे का, तू मी काल त्याला काय बोलली, म्हणजे हे तिघं जण आहेत ना, तो थर्ड पर्सन बोलला मला की अर्धा तास दे, मी अमीरशी बोलून आहे ना तुझं पेमेंट देतो अर्ध्या तासात क्रेडिट करून. म्हटलं ठीक आहे. नंतर मी त्याला कॉल केला, म्हटलं अय्यप्पा सर क्या हुआ पेमेंट का? बोलताय तू मेरे इधर काम करते का, म्हणजे असं ओरडून बोलायला लागला. तर मी त्याला काय म्हटलं, अमीर सर मला बोलले की तू पेमेंट त्याला देणार आहेस तर तू त्याच्याशीच कॉन्टॅक्ट कर. तर मग तुम्ही लोकं फिरवताय कशाला मला? आणि डायरेक्टली त्याने मला शिव्या घातल्या. मग मी फोनच कट केला, मी काय बोललीच नाही नंतर. पण मी आज ऑफिसला गेलेली, पण तिथे जाऊन पण माझा जो मॅनेजर आहे तो भेटला नाही मला. तर मग त्यांचे मोठे भाऊ आहेत ना, तिथे आहेत ऑफिसमध्ये आमचं काम करतात, तर ते बोलले की बघ तुझ्यावरती तुला शिव्या दिल्या ते रॉंग आहे, मी माझा भाऊ म्हणून मी त्याची बाजू घेणार नाही. तुला जी ॲक्शन घ्यायची आहे ना, तुला त्याला मारायचं पण असेल ना बिंदास मार, काय ॲक्शन घ्यायची ती ॲक्शन घे, मला काहीच फरक नाही पडणार. मी त्यांच्याशी
मॅडम मला तर बोला, पेमेंट देणारा पण आणि भांडणारा पण व्यक्ती तोच आहे का दुसरा आहे?
नाही, पेमेंट देणारा आहे ना त्याचं नाव अमीर मुल्ला आहे, आणि ज्याने मला काल फोनवरती म्हणजे शिव्या घातल्या ना त्याचं नाव अय्यप्पा आहे.
आता आपलं पेमेंटचा विषय कोणाकडून होणार आहे?
पेमेंटचा विषय आहे तो आमिरकडून होणारच आहे, आमिरकडून होणार आहे, पण तो फिरवतोय त्याच्या नावावरती आणि तो सांगतोय की तू त्याच्या अंडर काम करत होती तर तू त्याच्याकडूनच पैसे मग माझ्याकडे नको मागू. म्हणजे दोघं जण दोन्हीकडून फिरवताय मला.
मग आता फाडणाऱ्यालाच बोलतो, ऐकून घ्या. मोबाईल नंबर द्या.
<coughs> काय बोलताय?
जे फाडलंय ना तेच पेमेंट द्यायला लागेल आपलं. सांगा नंबर त्याचा.
थांबा दादा, मी नंबर सांगते तुम्हाला त्यांचा.
सांगा.
Nine three seven two
Nine three
seven two nine one
seven two हां
एक minute nine one nine two four two
nine three seven two nine three seven two
nine three seven two nine one nine two four two
nine one
nine two four two
nine one nine two का?
हां नाईन टू फोर टू.
काय नाव याचं?
अय्यप्पा नाव आहे ह्यांचं.
आयु.
अय्यप्पा.
इथं नाव I D petrol कॉलवरती पंकी नाव येतंय.
हां माहिती आहे त्यांचं ट्रू कॉलरवरती पिंकी नाव येते. आम्ही त्यांना विचारलेलं पण पण ते बोललेले की मीच सेव्ह केलं ते.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट चालू फोन उचल. यांचं नाव काय म्हणलो?
अय्यप्पा.
हा,
अय्यप्पा.
हॅलो, आयप्पा बोलतोय का? हॅलो, आयप्पा बोलतोय का?
बोल.
हॅलो, आयप्पा बोलतोय का म्हणलो?
हाँ, कौन?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लीट आली एक लेडीजचं. काय नाही, नाव काय ते तुमचं?
अंकिता.
अंकिता. पूर्ण नाव?
अंकिता झोंबाडे.
अंकिता झोंबाडे. काय विषय मग मुलीचं? कोण तुमच्या कंपनीमध्ये तुमचं पार्टनरशिप आहे? तो मुंबईचा मुलगा तर डायरेक्ट ती अरे तुरे भाषा करतो म्हणे, काय आहे चुकीचे?
क्यों आमिर के बस काम किया?
हा,
आमिर के बस का क्या? आमिर आमिर मौला
तुम ती- तीनों जण पार्टनरशिप आहे ना?
सिर्फ नहीं उसमें.
ह्यानेच भांडलेले, ह्यानेच आहे का दुसरं आहे?
नाही, ह्यांनी मला आमिर सरांनी सांगितलेलं की अय्यप्पा सर बोलले की सॅलरी तो देणार आहे म्हणून, तर माझ्याशी बोलणं करून दे.
हा, मग शिवाय तुम्हाला अरे तुरे अरे तुरे भाषा कोणी केला?
आणि हे मला काल बोललेले की साडेतीन चारला कॉल कर. ह्यांनी ह्यांनीच
ह्याने आहे हे आहे का?
हां हां ह्यांनीच केलेलं काल फोनवरती.
अच्छा, मराठी नाही येते आपको क्या?
नाही, तमिळ आहेत ते.
सांगा ना.
हा,
तमिळ आहेत, तमिळ.
अच्छा, तमिळ आहेत का? हॅलो आयप्पा, आयप्पा, कुठे असता तुम्ही मुंबईमध्ये?
माहिती माहिती सांगा तुम्ही. तुम्हाला
बर ठीक आहे. मग आमच्या लेडीज सोबत ते भाषा बोलते चुकीचं आहे का योग्य आहे तुमचं?
पण चांगलं वस्तू चांगलं वार्ता करायचं ना.
काय वाट काय मला काय वाकडं बोलली त्यांनी? बोला, काय भाषा वाकडं बोलली बोला ना.
बंद करून टाकणार, हे करून टाकणार की मला नको सांगू तू, तू त्यांना जाऊन सांग. कोणाबरोबर तू काम केलं होती ना त्यांना जाऊन सांग, मला नको सांगू तू.
बर.
पण सचिन भाऊ ऐका ना, हे लोक फिरवतायत आहे दोघं जण पण.
मला एक सांगा, तुम्हाला काही गोष्टी विचारल्यानंतर स्पष्टपणे सरळ बो- भाषेत बोलायचं ना. अरे तुरी भाषा कशाला बोलायचं?
मग
तुम्ही दुसऱ्या राज्यामधून येऊन आमच्या महाराष्ट्रामध्ये करून खायला खायला ना, तर इज्जतीने करून खायचं. हा, इज्जतीने आम्ही तुम्हाला खाऊ देतो, पिऊ देतो, तुम्ही कम कमवून खाता. आमच्या भाषा मराठी लोक तुम्हाला काय त्रास करतात का? नाही. आमच्या मराठी लेडीजना तुम्ही त्रास देता, मला चुकीचं आहे का योग्य आहे सांगा मला एवढं.
तुम्ही कुठे आहे? तुम्ही कुठे आहे? तुम्हाला कुठे आहे तुम्ही?
मी स्वतः तुमच्या ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यानंतर पूर्ण ऑफिस पण नाही राहणार तुमची. हा
कुठे आहे तुम्ही? मोबाईल कुठे आहे तुम्ही?
हा,
कुठे आहे तुम्ही?
तुमचं ऑफिसचं लोकेशन पाठवा, मी येतो. मुंबईत कुठे यायचं सांगा तुम्हाला.
तुम्ही कुठे आहे सांगा ना, मी येतो ना तिथे.
ए दाद्या, मला नको शिकवते तुझी भाषा. ऑफिसचं लोकेशन कुठे आहे ते?
दादा घनसोलीला, मी घनसोलीलाच आहे. मी तुम्हाला पाहिजे तर लोकेशन पाठवते.
बर.
कोणाकडे वस्तू काम केली होती ना त्यांना फोन करा, त्यांना विचारा सॅलरी किती आहे.
अहो पण आयप्पाच.
अरे आई सवाड्या, मग लेडीजला कुठली भाषा बोलतो तू? हा, गांडीत तुझ्या गांडीत एवढी चरबी आली का रे तुझी? बाहेर नाही येऊन कमवतो आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या लेडीजला भाषेली भाषा बोलतो तू? हा, काय सांगितलं तुझ्या आया बहीण आहेत
काय सांगितलं होतं मी त्याला?
This call is now being recorded.
का तुझे? एक मिनिट, मैं क्या बोल रहा हूँ, तुमची आया बहिणी आहेत का नाही? आमच्या महाराष्ट्रातली मुली का वहीत पडले का तुम्हाला?
त्याला मी काय सांगितलं म्हणून त्याला विचारा.
अरे ए आयप्पा, वहाँ आया ना तो नंगा कर को मारूंगा ऑफिस में, नंगा कर को, नंगा कर दौड़ाऊंगा दौड़ाऊंगा नंगा कर को. तेरे को क्या हमारे मराठी लड़की के ऊपर पड़े तेरे वास्ते क्या?
तुम किधर है बोलो, मैं आता हूँ उधर आपके पास.
नहीं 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 नहीं, मैं ऑफिस में आपको तुम्हारे को दिखाऊंगा मेरा खेल खंडोबा तुम्हारे को. रुको आप, तेरा ऑफिस रहता क्या देखा आप तू?
तुम किधर है बोलो ना, मैं आ रहा हूँ ना उधर.
हाँ, इतना खेल खंडोबा तो बड़ा दिखाता ना, रुक आप.
तो मैं आ रहा ना उधर, किधर है बताओ तो.
अरे बता तो नहीं तू कितने कि, कितने किसके जन पर, अरे किसके बाप, अरे कि तू, मैं क्या बोल रहा हूँ बात सुन.
नाम नाम क्या बोले आप? नाम क्या बोले आपने?
Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, सुन लो किसकी मैं मेरा.
किधर का किधर का किधर का?
हाँ, टाइगर ग्रुप.
हाँ टाइगर उसमें किधर का? अंधेरी का, भायखला का, लोअर परेल का, किधर का?
तू अंधेरी बोल, अंधेरी में आता है तेरे को, मुंडवा में बोल, मुंडवा में आता मैं. हाँ हाँ, कौन से एरिया में बोल, वो एरिया में आता तेरे को, तेरे वास्ते.
तुम किधर है बोलो, मैं आ रहा हूँ उधर.
हाँ, तेरे को हमारी मराठी लड़की ऊपर ही पड़ी क्या तेरे को?
तुम बोलो, मैं आ रहा हूँ उधर.
है रे.
अरे तुम बोलो ना, एरिया बताओ, मैं आ रहा हूँ उधर.
सचिन भाऊ ऐका ना दादा, आता हा ऑफिसमध्ये.
हाँ,
Hello hello
This call is now being recorded.
hello hello hello. हा भाऊ आवाज येतोय का? Hello hello hello.
एक मिनिट. हॅलो,
हा भाऊ बोला ना,
ते समोर कॉन्फरन्स कॉन्फरन्स होती तू. हॅलो,
बोला ना.
ह्याच्या बरोबर आहे ना, आई घालायला सवाल लावतो थांबायला.
ऐका ना भाऊ, मी काय बोलतेय.
एक मिनिट, अभिजित भाऊ पण आहे इथं बोलायला. एक लेडीज तुम्ही फोन बोलतो, मी बोलले होते तुम्हाला फोन करून.
हॅलो,
हा भाऊ बोला ना.
कोण बोलतोय?
मी बोलतीये अंकिता.
कुठून?
अहो अंकिता बोलतीये भांडूपवरून.
अंकिता भांडवल. काय मला फोन केलता का?
हा तुम्हाला काल फोन नाही का केलेला भाऊ? मी म्हटलेलं असं असं झालं ऑफिसमध्ये, तर तुम्ही बोललेले ना की मी सांगतो म्हणून तुम्हाला कॉल करून. पण मी सकाळी पण नाही का फोन केलेला तुम्हाला, तर तुम्ही मला बोलले ना की थांबा मी फोन करतो.
झाटू तुला तमिळच आहे, आयप्पा आहे झाटू, तुला अरे भाषा करतो. होय रे झाटू, तुला महाराष्ट्रामध्ये नीट राहायचं तुला का? होय रे.
हॅलो
ए आयप्पा, बात सुन रहा की मेरी?
हॅलो, अंकिता बोलते काय?
हॅलो.
थंबाडे थंबाडे म्हणे.
अंकिता का
हो.
लोनवाले?
हा.
ए अरे दलिंदर, ठेव फोन. काय मॅटर असते रे?
गप्प बसा हो भाऊ, काय पण काय बोलताय. <laughs>
ए ए दलिंदर शिवाय ए दलिंदर त्याला शिवाय देतोय, अरे तुला भाषा करतोय.
याचं काय काय मॅटर आहे? हॅलो,
शिवाय
बोला ना भाऊ.
तू कुठं राहिला रे? राहिला कुठे?
ए झाटू तुला बोल.
हॅलो, हा
हॅलो.
लेबर कॅम्पला? कुठलं लेबर कॅम्प?
आपल्या घनसोलीचा.
मुंबईतलं. हे कशाला शिवाय घालतो रे?
शिवाय नाही घाललं मी.
मग
ते काय पण असाल तुम्ही त्याच्या घ्या काय माझ्या पण आहे का तुम्ही?
काय काय तुझं? तू कुठला आहे प्रॉपर? कुठला आहे
हा
प्रॉपर? कुठला आहे?
बाबा तमिळनाडू पैदेशी.
मग महाराष्ट्रात येऊन उडतो का आमच्यावर?
हा
आमच्या महाराष्ट्रात येऊन आमच्या आई बहिणी उडतो काय तू रे? हा
ते काय म्हटलं ते त्याला विचारा.
तुला नीट सांगतोय, पोट भरला आला ना महाराष्ट्रात, पोटच भरायचं. आया बहिणीकडे वाकडं नजरेने बघायचं नाही, कमरेपासून मोडीन. तू कुठल्या बी कॅम्पात राहिलास, कळलं का? हॅलो,
हॅलो, सांगा सांगा
महाराष्ट्रात येऊन आमच्या आई बहिणीकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही.
तुम्ही सांगा कुठे सांगा, मी येऊन तुम्हाला भेटतो आज.
अरे झाटू तू इतने उड़ मत, किस, किसके किसके दम पर उड़ रहा है तू इतना? तेरी माँ का भोसला तेरी. बोलतो कुठे यायचं म्हणे त्यानं, कुठे यायचं म्हणे मुंबई.
कुठे यायचं? यायचं कुठं?
त्यानं म्हणतो मुंबईमध्ये कुठे यायचं सांगा, तुमच्या लोकेशन तिथे येतो म्हणे.
ते घनसोलीला आहेत, घनसोलीला भाऊ.
म्हणजे भाऊ ऑफिसचा नंबर सांगा त्यांना.
घनसोलीला यायचं का?
घनसोलीला आहेत ते, घनसोलीला त्यांचं ऑफिस आहे.
कसलं ऑफिस आहे?
हे आपलं कलेक्शनचंच आहे.
मला
हॅलो
आणि हे तिघं जण, हे दोघं जण आहेत ना, चार पाच दिवस झाले फिरवतायत मला.
मेरा
काल पण मी त्याला काय बोललेली.
हॅलो हो हॅलो हॅलो ऐकून घ्या ताई.
बोला ना भाऊ.
अभिजित भाऊ तुम्ही बोलले ना पहिला अगोदर याच्याकडून.
नाही, अभिजित भाऊंची काल माझं बोलणं झालेलं, पण भाऊ जरा कामात होते ना, तर भाऊ मला बोलले की मी सांगतो.
थांबा, इसको नहीं इसको नहीं इसके पेमेंट दे. हाँ ए झाटू बात सुन आया पहले बात बात सुन मेरी.
संजय भाई, संजय भाई, सुनो सुनो संजय भाई सुनो, संजय भाई सुनो, पहला पूरा बात सुनो, सामने वाला का भी क्या है करके. अभी ना गाड़ी लड़के सुनो पहला.
ए झाटू मेरी बात सुन पहले, मेरे वो तेरा क्या भी रहता मेरे को, मैं ये ये मत सुना मेरे को, पहले बात सुन मेरी. पहले तेरे को रहना है ना मुंबई में तो पहले इसका पेमेंट दे, हाँ, इसको माफी मांग पहले. हाँ? नहीं तो तेरे को वहाँ रहने का बहुत मुश्किल हो जाए तेरे को.
मैं तो पहले से मेरा उधर ही है, उधर इतना कोई कुछ नहीं कर सकता है. सुनो पहला बात क्या है करके. मैं भी टाइगर ग्रुप में काम किया है, समझे ना?
तेरी बात सुनने के लिए मैं तेरे को फोन नहीं किया. हाँ, तेरी बात सुनने के लिए फोन नहीं किया.
मैं भी टाइगर ग्रुप में काम किया है, मुझे भी मालूम है भाई.
मेरी बात सुन पहले. ए तेंडुरे झाटू, मेरी बात सुन पहले.
भाई सुनो सुनो सुनो
तेरी सुनने के लिए मैं फोन नहीं किया. तेरी माँ का भोसला.
भाई,
तो पहले वो हमारे लड़की का पैसा दे, पहले पहले वो लड़की का पैसा दे. हॅलो होत आहे, हॅलो.
बोला ना भाऊ.
त्यांना पैसे नाही दिले ना, तुम्हाला एक नंबर देतो संजय भाऊंचा, त्यांना फोन करा तिथे.
चार दिवसापासून भाऊ हा घुमवतोय मला. काय बोलतो माहितीये का हा, की तू आमिरच्या अंडर काम करत होतील ना तर त्याच्याकडेच पैसे मागतो. आणि मी त्याला काय म्हटलं, काळे सर तुम्ही कशाला त्याला बोलले की मी सॅलरी देतो म्हणून, आणि डायरेक्ट मला काल त्याने शिव्या घातल्या. मग डोकं खराब नाही होणार माणसाचं? माणूस रागाने बोललं तर तुला.
ठीक आहे ठीक आहे, थांबा ते थांबा.
तो मैं फोन करके बोलता हूँ और नहीं है करके.
ए रुक रे, रुक, ए रुक रुक रुक, तेरे को फोन करने लगा था, रुक, दूसरे नंबर से रुक. होता ही हॅलो.
हाँ, करो फोन करो मुझे, किसके पास फोन करो ना.
बोला ना भाऊ.
ए रुक रे झाटू, तेरे को रुक रुक, तू रुक पहले रुक. हो ताई, थांबा ना, अभिजित भाऊंना फोन करा तुम्ही.